नमस्कार मंडळी, मी सूरज करकमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2024 या रेड कार्पेटवर आम्ही आहोत आणि माझ्यासोबत आता आहेत वर्षा उसगावकर मॅडम. खूप खूप स्वागत तुमचं रेड कार्पेट आणि या Ratna Marathi Mediaवर. सर्वात पहिला प्रश्न मला असा विचारायचा आहे, इतकी वर्ष तुम्ही काम करताय, रेड कार्पेट तुम्ही अनुभवलेले आहेत, भले मराठीमध्ये रेड कार्पेट उशीर आला, पण कॉन्सेप्ट तुम्हाला किती पटणारी आहे?
हो, कारण आमच्याकडे रेड कार्पेट म्हणजे काहीच नव्हतं. फक्त ऑस्करला आम्ही ऐकत होतो की रेड कार्पेट आहे, रेड कार्पेट आहे. पण इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल जेव्हापासून गोव्याला सुरू झालं तेव्हापासून रेड कार्पेट ही कन्सेप्ट भारतात आली असं मला वाटतं. आणि आता तर ते आम आहे, म्हणजे प्रत्येक चॅनल रेड कार्पेटचं आम्हाला स्वागत करतं आणि खूप छान वाटतं, कारण ते आवश्यक आहे. मला असं वाटतं, एक कलाकाराला असं वाटतं की मी म्हणजे कोणतरी आहे, VIP आहे आणि मलाही लोक काहीतरी समजतात, रसिक काहीतरी समजतात. त्यामुळे रेड कार्पेटवर चालून येताना असं छान वाटतं, म्हणजे भारी वाटतं असं मी म्हणते. मला ते concept छान आहे असं.
तुम्हाला पहिला तुमचा रेड कार्पेट आवडतो का? तुमचा पहिला रेड कार्पेट तुम्हाला आवडतो, आठवतोय का?
नाही आठवत नाही, पण गेल्या 10 वर्षात तरी मी 15 वर्ष झालेली आहे आणि मला वाटतं, मला तसं आठवत नाही, पण मला वाटतं स्टार प्रवाह चॅनल मला आवडतेच, कारण काय आहे, स्टार प्रवाह हे घरचं चॅनल झालेलं आहे मला. आणि गेल्या मागच्या वर्षी मी चालू शकले नाही कारण मी इथे नव्हते आणि मला आवडतं स्टार प्रवाहाचं रेड कार्पेट.
पण रेड कार्पेट वरती वावरणं म्हणजे एक मॅनर्स असतो, रेड कार्पेट मॅनर्स असतो, बाहेर त्याचे धडे सुद्धा दिले जातात. पण तुम्ही रेड कार्पेट मॅनर्स कुठे शिकलात साधारण, किंवा तुम्हाला कोणी टिप्स दिल्यात का?
नाही नाही, अजिबात नाही. मी आपली सहजपणे चालत येते, म्हणजे त्याच्यासाठी वेगळा काही आविर्भाव मी आणत नाही किंवा एकदम ऑस्करला त्या हिरोईन्स येतात मोठे मोठे गाऊन घालून असं चालत नाही. मी आपली सहज चालत येते. असं काही नाही. पण छान वाटतं, म्हणजे सगळे आपली थांबतात, प्रत्येक ठिकाणी थांबून थांबून त्यांनी इंटरव्ह्यू घेणं, बोलणं, आपला पोस्टर लागलेलं असतं, ते छान वाटतं.
निश्चितच. पण रेड कार्पेटवर आता गेली 10 वर्ष तुम्ही म्हणालात की तुम्ही येताय, वावरताय इकडे, सो आत्ताचे जे सगळे कलाकार आहेत जे नवीन आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल साधारण?
त्यांना सल्ल्याची काय गरज आहे, तेच मला सल्ला देतील. इतके ते म्हणजे काय म्हणतो आपण, तयार होऊन आलेले असतात इंडस्ट्रीत खरंच. पण मला त्यांचं कौतुक वाटतं की कॅमेरा अँगल्स काय असावे, स्वतःला कसं ग्रूम करावं, स्वतःचे प्लस पॉइंट कसे हायलाईट करावे, हे सगळं त्यांच्याकडनं मला शिकलं पाहिजे. त्यामुळे आम्ही काही चुकातून शिकत आलो, पण त्या काही त्या बाबतीत चुका करत नाही.
निश्चितच. पण या पुरस्कार सोहळ्यासाठी एक थीम आहे, western attire with Indian twist. तुमचा जो अटायर आहे त्याच्यामध्ये काय ट्विस्ट आहे साधारण?
हो, हल्ली हे जे जॅकेट आहे साडीवरचं ते फार प्रचलित झालेलं आहे. कारण साडी म्हटल्यावर प्लेन साडी, पण आता साडीवर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे आपण जॅकेट्स घालू शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाउजेस घालू शकतो आणि त्याला खरंच एक वेगळा लुक येतो. शाल म्हणजे असं त्याला एक वेस्टर्न पण लुक येतो आणि त्याच वेळेला ते भारतीय पण वाटतं. तर ही कन्सेप्ट मला आवडते आणि स्टार प्रवाहाच्या या छान अशा सोहळ्याच्या निमित्ताने छान नटता येतं. मुख्य म्हणजे नटायची खूप संधी असते आणि त्यामुळे खूप असं अप्रिसिएशन मिळतं, ते छान वाटतं.
निश्चित. शेवटचा प्रश्न असा की पुरस्कार सोहळ्यामध्ये तुमचा काय परफॉर्मन्स असणार आहे का?
हो, माझा परफॉर्मन्स आहे लहान मुलांबरोबर आणि इतका गोड असा तो म्हणजे ऍक्ट आहे, तर मला वाटतं रसिकांना निश्चित आवडेल.
निश्चितच. खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल. Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.